आणि आता थेट जाऊयात बॉम्बे स्टॉक एक्सचेंजच्या बाहेर, जिथे आमचे प्रतिनिधी Mayur Parikh आता आपल्यासोबत आहेत. मयूर, मोठी घसरण बघायला मिळते सकाळी सकाळी शेअर मार्केटमध्ये, काय चित्र बघायला मिळते तिथे सध्या?
नेमकी स्टॉक मार्केटमध्ये जे घसरण आपल्याला एक हजार पॉईंट्सपेक्षा जास्त पॉईंट्सची जे बघायला मिळालेली आहेत ती घसरण प्री ओपनिंग सेशनमध्ये होती आणि आता नुकताच नऊ वाजून सोळा मिनिटाला मार्केट उघडला आहे आणि ही जे घसरण होती ते अजून सध्या जे आहे ते वाढलेली आहेत.
हम्म.
ते तेराशे पॉईंटची नेमकी सध्या आपल्याला दिसू येत आहेत. मी सध्या स्टॉक मार्केटच्या बाहेर आहे आणि इथला वातावरण जो आहे तो नेमकी टाईट आहे असं म्हणणं काही अयोग्य नसेल.
हम्म. हो.
नेमकी स्टॉक मार्केटचा अशा प्रकारे नेगेटिव्ह रिएक्ट करणं त्याच्या मागे दोन प्रमुख कारण आपण म्हणू शकतो. पहिला कारण म्हणजे अशा की स्टॉक मार्केटमध्ये जे लिस्टेड कंपनीज आहे त्यामध्ये बरेच पैकी कंपनी जे आहे त्याच्या F M C G business आहे, कन्झ्युमर ड्युरेबल बिझनेस आहे, त्यांचा जो आहे तो कन्स्ट्रक्शनचा बिझनेस आहे, गोल्ड ज्वेलरीचा बिझनेस आहे आणि बराच पैकी जे बिझनेसेस आहे ते बिझनेसेस करन्सीवर डेली बेसिसवर चालतात.
हम्म.
नेमकी म्हणजे करन्सी येत असतो आणि त्याच करन्सीवर त्यांचे सेल्स होत असतो.
हम्म. हम्म.
आता जेव्हा त्यांचा बिझनेस जो आहे तो अफेक्ट होणार पुढच्या काही काळात, कारण मार्केटमध्ये कॅश क्रंच असेल, नवीन नोट्स लोकांकडे नसेल आणि संभ्रमचा वातावरण सध्या मार्केटमध्ये कंटिन्यूड आहे, जेणेकरून लोकांना हे समजत नाही की कोणती नोट घ्यावी आणि कोणती नोट नाही, आणि म्हणून त्यांचा बिझनेस अफेक्ट होण्याची शक्यता आहे.
हो.
आणि याच कारणास्तव अशा प्रकारे एक पॅनिक सिच्युएशन सध्या आपल्याला मार्केटमध्ये दिसू येत आहेत. नेमकी आता ती जो घसरण होती तो घसरण कमी झालेली आहे. तेराशे पॉईंटची जी घसरण आहे ते सध्या अकराशे पंधरा पर्यंत खालती गेलेली आहेत, म्हणजे नेमकी दोनशे पॉईंट जे आहे तो मार्केट वधारलेला आहे.
हम्म हम्म. बरं.
अजून मॉर्निंग सेशन आहे म्हणजे आपल्याला एक्झॅक्टली कळत नाहीत की दिवसपर्यंत आज काय त्याचा ट्रेंड राहणार, परंतु अमेरिकेत सध्या बिल क्लि बिल क्लिंटनची वाईफ हिलेरी क्लिंटन जे आहे ते निवडणूक मध्ये बरीचशी मागे राहिलेली आहेत आणि डोनाल्ड ट्रम्प जे आहे ते पुढे गेलेले आहेत.
हो. हम्म.
त्याचा हा परिणाम आहे, कारण डोनाल्ड ट्रम्प जे होते, आता मी आपल्याशी बोलतोय त्यापर्यंत मात्र हजार पॉईंटच खालती आहे. म्हणजे जेव्हा मी आपल्याशी बोलायची सुरुवात केली होती आणि एक्झॅक्ट नऊ वाजून सोळा मिनिटाला मार्केटची सुरुवात झाली होती त्यावेळेस तेराशे पॉईंट मार्केट डाऊन होता.
हम्म हम्म. हम्म.
मी आपल्याशी बोलतोय तीनशे पॉईंट मार्केट वधारलेला आहे आणि सध्या मार्केट एक हजार पॉईंट जे आहे ते खालती आहे.
बरं.
म्हणजे मी आपल्याशी बोलतोय तोपर्यंत मार्केट सध्या मुवमेंट मला दिसू येत आहेत. व्हॉलेटायलिटी आता स्टॉक मार्केटची टर्मिनॉलॉजी म्हणजे मध्ये आपण म्हणतो, नेमकी अमेरिकेत जे परिस्थिती आहेत त्याचे जे परिणाम होईल त्यावर आणि काल भारत सरकारनी, नरेंद्र मोदी सरकारनी जो निर्णय घेतला आहे त्या निर्णयावर सगळ्यांचे लक्ष लागलेलं आहे आणि सगळे सध्या सावध आहे आणि ते सावधान असल्यामुळे मला असं वाटतंय की आज मार्केट जो आहे तो सध्या एक हजार पॉईंट खालती आहे.
हम्म हम्म. हम्म नक्कीच मयूर, अजून अमेरिकेचे निकाल हाती यायचे आहेत, त्याचे देखील परिणाम आपल्याला या शेअर मार्केटवरती बघायला मिळतील. सध्या दोलायमान स्थिती दिसते शेअर मार्केटमध्ये. धन्यवाद तुम्ही दिलेल्या या सगळ्या सविस्तर माहितीबद्दल.